राजांच्या देखरेखीखाली रायगडचं उरलेलं काम पुरं होत होतं आणि बालेकिल्ल्याचे सर्व महाल पुरं होत आले होते. रायगडाच्या परिसरात अनेक घरटी उठत होती. सुरू केलेली कामे पाऊस सुरू होण्यापूर्वी पुरी करून घ्यायची होती. टकमक बुरुजाजवळची आणि भवानी टेकावरील दारू कोठारी पुरू झाली होती. अनेक तलावांची कामे पूर्ण झाली. काही घरे पुरी केली होती. थंड वारा रायगडावरती वाहू लागला. ढगांच्या छपऱ्या आकाशात सरकू लागल्या. तशा गडांच्या झडपा बांधण्याची कामे सुरू झाली. जिजाऊसाहेबांना पावसाळा मानवणार नाही असे वाटून राजाने जिजाऊसाहेबांना गडाखाली पाचाडच्या वाड्यात पोहोचवले. जिजाऊसाहेबांच्या बरोबर गुणवंताबाई, काशीबाई होत्या. खानदेशाकडील फौजा मोगलाईत कामगिरीवर गुंतल्या होत्या. कोकणातल्या फौजा गडांच्या आश्रयाने छावण्या करून विसावल्या होत्या. भर पावसातही पाचाडला संभाजीराजांच्या खेपा होत होत्या. बाळाजी आवजींसारखी माणसे हाताशी घेऊन राज दप्तर, खजिना या गोष्टी तपासीत होते. संभाजीराजे कारभार समजावून घेत होते आणि श्रावणानंतर राज जवळपासच्या छोट्या मोठ्या गडांना भेट देऊन आले. गडाच्या इमारत कामाची त्यांनी पाहणी केली आणि पावसाळा संपला. राजांनी रायगडची उरलेली कामे परत सुरू केली आणि महाडच्या कोटाचेही काम सुरू झालं होतं. पूर्वीचा कोट डागडुजी करून भक्कम केला जात होता. आणि महाडला असताना राजांना एक धक्का देणारी बातमी समजली. दिलेर खान, बहादूर खान, महाबत खान यांनी पुण्यावरती हल्ला केला. पुण्याची जाळपोळ करून दिलेर खान थांबला नाही तर 9 वर्षावरील सर्व बायका पुरुषांची त्याने निर्दयपणे कत्तल उडवली होती. आणि ती बातमी ऐकून राजांच्या अंगाची काहिली उडाली. टाकोटाक पाचाडला आले. जिजाऊ साहेबांना बातमी ऐकून धक्का बसला. त्यामुळे राज, ही फौज अचानक कशी आपल्या मुलकात शिरली? अचानक नाही मासाहेब, आम्हाला आधी माहीत होतं, पण दिलेर खान असा पाशवी अत्याचार करील असं आम्हाला वाटलं नव्हतं. बोलून चालून शत्रू, त्यानं कसं वागावं त्याचा भरोसा कोण देणार? मासाहेब, आम्ही सुरत लुटली, कारंजा लुटलं, मोगलाईचे धडे घेतले आणि मोगलाईत कधी नव्हता एवढा धुमाकूळ घातला. त्याचा परिणाम आम्हाला माहीत होतं, एक ना एक दिवस मोगली फौज सर्व सामर्थ्यानिशी दक्षिणेत उतरेल हे आम्ही जाणलं होतं. त्याचसाठी एवढ्या तातडीनं आम्ही रायगडची सुरक्षित जागा निवडली.
औरंगजेबाने अनेक मातबर सरदार आमच्यावर पाठवले आहेत. काही किरकोळ गडही त्यांनी काबीज केले. खुद्द सालेरला आज त्यांचा वेढा पडला आहे. आपल्याला काळजी वाटू नये म्हणून आपल्या कानावर हे घातलं बघतं. राज, याचा परिणाम आता काळजी करायची नाही. आमचे सारे गड भक्कम उभे आहेत. एवढेच नव्हे तर आमच्या फौजात दिलेर खानाला तोंड द्यायला समर्थ आहे. आम्ही सांगतो याचं प्रत्युत्तर थोड्याच दिवसात आपल्याला दिसून येईल. राजा तातडीने जिजाऊ साहेबांचे सर रायगडावर आलं. दोन प्रहरी त्यांनी बाळाजी आवजींना बोलावलं. राजा म्हणाला, बाळाजी, सरनोबत प्रतापरावांना तातडीचा खलिता पाठवायचा आहे. प्रतापरावांना लिहा, तुम्ही लष्कर घेऊन सीतापीने वरघाटे सालेरीला जाऊन सालेरीला पडलेला वेढा मोडून काढणे, बहलोल खानावर छापा घालून बहलोल खान मारून चालवले आणि कोकणातून मोरोपंत पेशवे यास कुल फौजेसह तुम्हास मिळण्यास पाठवू. ते इकडून येतील आणि तुम्ही वरघाटे येणे, असे दुतर्फा चालून घेऊन गनिमास मारून गर्दीस मिळवणे. समजलंस जी? बाळाजी आवजी दप्तरी गेलं. पुण्याच्या हल्ल्याने राजपुर बेचैन झाले. एखाद्या संतप्त वाघाने एरझाऱ्या घाल्या तसं राजा महालात एरझाऱ्या घालीत होते. राजा जगदीश्वराचं दर्शन घेऊन आलं. रात्र पडू लागली. वाड्यात समया पेटल्या. राजाने सूर्यराव काकड्यांना बोलावलं. काकडे येताच राजांनी विचारलं, अरे येसाजी आलं का? जी, एवढ्यात येतील. अजून आले नाही. केव्हा माणूस पाठवला? आपली आज्ञा झाली तेव्हाच महाडहून माणूस पाठवला जाता. काकडे, तुम्ही जा आणि बाळाजी आवजींना पत्र घेऊन यायला सांगा. येसाजी येताच मला कळवायला विसरू नका. राजांचा संतप्त भाव पाहून काकडं वळलं आणि थोड्याच वेळात बाळाजी आले. राजा महालात फेऱ्या घालत होते. महादेव भिंतीलगत उभा होता आणि बाळाजीला पाहताच राजांनी विचारलं, पत्र लिहिलं? जी, वाचा. बाळाजींनी राजांच्याकडे पाहिलं. राजांचा आवाज करडा बनला होता. त्यांनी आज्ञा दिली, वाचा. बाळाजींनी रुमाल सोडला, पत्र हाती घेतलं. महादेवकडे पाहताच महादेव ड्युटी घेऊन नजीक गेला. महादेवानं धरलेल्या उजेडात बाळाजी वाचित होता. तुम्ही लष्कर घेऊन सीताबीने वरघाट सालेरीत जाऊन सालेरीत पडलेला वेढा मोडून काढणं, असं दुतर्फा चालून घेऊन गणिपास मारून गर्दीस मिळवणे. बाळाजीने पत्र वाचून संपवलं. धीर करून राजांकडे पाहिलं. सुरेख! राजा उद्गारलं, अरे आमचा शब्द शब्द पुरा टिपला. बाळाजी परत वाचा पाहू. बाळाजीला आवडा गेला आणि शेजारी उभे असलेल्या महादेवला चेहऱ्यावरचा हास्य लपवणं कठीण गेलं. राजांचं लक्ष महादेवाकडे गेलं. राजाने विचारलं, का महादेव, काय झालं? महादेवाचं हसू लोपलं. बाळाजींचं पाय उभ्या जागी कापू लागलं. हातातला कागद थरथरू लागला. राजांनी विचारलं, अरे काय झालं बाळाजी? बाळाजींनी एकदम राजांचं पाय धरलं. राजा मागं सरत म्हणाले, उठा बाळाजी, काय चालवले? बाळाजी सारं अवसान हे कुटुंब म्हणाले. क्षमा बाळा, कशाबद्दल? आपण दोन प्रहरी तर्जुमा सांगितला. सकाळी पत्र पाठवायचं असल्यामुळं रात्री लिहून ठेवता येईल असं वाटलं. बोला. बाळाजीने श्वास घेतला. अचानक आपली आज्ञा झाली. मग वाचलं ते काय पाहू. बाळाजीने हातातला कागद राजांच्या हाती दिला. राजांनी पाहिला, तो कागद कोरा होता. आश्चर्याने बाळाजींच्याकडे पाहिलं. बाळाजी घाबरून म्हणाले, आपली इतराची होईल ह्या भीतीनं मला आठवला तर मजकूर बोलण्याचं धाडस केलं. अहो बाळाजी, आम्ही रागवलो नाही, उलट आम्ही प्रसन्न झालो. आता सांगितलेला शब्द दुसऱ्या क्षणी विसरून जाणारे आमच्या दप्तरी अनेक आहेत, पण आमचा प्रत्येक शब्द मनात करून ठेवणारे तुमच्यासारखे विरळ. आजपासून दप्तराची चिटणीशी तुम्ही पहा. सकाळी पत्र घेऊन या. आणि बाळाजी आवजी राजांच्या थोर मनाने भरावलं. ते जाण्यासाठी वळले तोच राजांची हाक आली. बाळाजी जी. बाळाजी वळले. परत असले कोरे कागद वाचायचे नाही. जय भवानी, जय शिवराय. आणि छत्रपती शिवरायांना बाळाजी चिटणीस रूपाने बाळाजीराव भेटले. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.